मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वनरक्षक भरती केव्हा येणार आहे आणि सध्या वन विभागामध्ये वनरक्षक या पदाची किती पदे रिक्त आहेत, सोबतच या ठिकाणी होणारी 2024 एंडिंगपर्यंत किती पदे रिक्त होणार आहे आणि जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, आपण वनरक्षक भरती व्हावी यासाठी सविस्तर या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. मी आहे, अजून 2-3 शिक्षक आहे, सविस्तर या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत आणि या ठिकाणी जे वनमंत्री आहेत त्यांना देखील आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि या ठिकाणी आपण बघणार आहोत की आपल्याकडे 2-3 RTI आपण टाकलेले होते आणि माहिती मिळवलेली आहेत की सध्या वनरक्षक भरतीमध्ये या वनरक्षक या पदामध्ये वनरक्षक पदाची किती पदे रिक्त आहेत, सोबतच या ठिकाणी 2024 एंडिंगपर्यंत किती पदे रिक्त होऊ शकतात आणि किती पदांची भरती होणार आहे आणि पेसा केसचं काय होणार आहे, पदे वाढणार आहेत की कमी होणार आहे, सविस्तर चर्चा करणार आहोत. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला या ठिकाणी याच्याबद्दल कोणताही डाऊट असणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि वनरक्षक भरती यावी यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपला टेलिग्राम ग्रुप आहे स्पेशल वनरक्षक भरतीचा, तो नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये मी RTI टाकले होता वन विभागावरती. या ठिकाणी बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता 28 मार्चला त्यांनी प्रतिउत्तर मला दिले होते. या ठिकाणी बघू शकता माझे नाव धराडे योगेश या ठिकाणी बघू शकता. त्याच्यानंतर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये माहिती मिळण्याबाबत या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी त्यांना प्रश्न एक केला होता. काय प्रश्न केला होता? आपल्याकडे या ठिकाणी पहिल्या RTI ची ही जी आपण माहिती बघत आहोत, त्याच्यानंतर दुसऱ्या RTI मध्ये देखील सविस्तर माहिती या ठिकाणी वनवृत्तावाईज आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण फंडा तुम्हाला एकदम समजून येईल. तर माझा प्रश्न बघू शकता, वन विभागामध्ये सध्या वनरक्षक गट क ची पदे किती रिक्त आहेत असा माझा प्रश्न होता. त्याच्यावरती त्यांनी काय उत्तर दिलं बघू शकता. वन विभागाचे सर्व वनवृत्तांकडे कडून बघू शकता प्राप्त झालेले अ ब क ड संवर्गाचे बघू शकता मजूर भरलेला व रिक्त पदाचे माहे. या ठिकाणी हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे, माहे सप्टेंबर 2023. यांनी ही माहिती कधीपर्यंतची दिलेली आहे? सप्टेंबर 2023 अंतर्गत दिलेली आहे, त्याच्या पुढची दिलेली नाही. चे बघू शकता त्रैमासिक अहवालानुसार या कार्यालयाचे बघू शकता स्तरावर संकलित केलेल्या माहितीची प्रत सोबत जोडण्यात येत आहे असे त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली होती. तर त्यांनी माहिती कशी दिलेली होती या ठिकाणी बघू शकता, त्यांनी सर्व गट अ पासून गट ड पर्यंत सर्व पदांची माहिती दिलेली होती, परंतु आपल्याला फक्त गट क ची माहिती हवी असल्यामुळे या ठिकाणी बघू शकता जी सविस्तर जो महत्त्वाचा पॉईंट आहे आपल्यासाठी तो सांगत आहे. तर या ठिकाणी 42वा क्रमांक तुम्ही बघू शकता, गट क 2 42वा क्रमांक वनरक्षक, गट क वनरक्षक, त्याच्यामध्ये या ठिकाणी बघू शकता हा या ठिकाणी मी पुढे तुम्हाला सांगत आहे हा रिक्त पदांचा या ठिकाणी हा कॉलम आहे. हे 4 कॉलम 1 2 3.
तर या ठिकाणी सरळ सेवेमध्ये या ठिकाणी एकूण पदं या ठिकाणी बघू शकता तुम्ही 2474, 2474 ही एवढी पदे आहेत आणि त्याच्यानंतर एवढी रिक्त पदे होती 2000 म्हणजे 2023 मध्ये सप्टेंबर महिन्यापर्यंत. हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्यांनी या ठिकाणी पुढे दिले पदोन्नती, म्हणजे या ठिकाणी प्रमोशन मार्फत किती पदे भरले, तर या ठिकाणी वनरक्षक हे गट क चं असं पद आहे की ते प्रमोशन मार्फत किंवा या ठिकाणी पदोन्नतीने भरता येत नाही, त्यामुळे हे या ठिकाणी 0 म्हणजे एकूण पदे किती असले रिक्त पदे या ठिकाणी बघू शकता 2474. या ठिकाणी मी लिहित आहे तुम्हाला समजून येण्यासाठी 2474 ही रिक्त पदे आहेत. परंतु भरती किती पदांची आली तर या ठिकाणी 2138, 2138 पदांची या ठिकाणी भरती आली. म्हणजे याच्यापैकी किती पदे भरली त्यांनी, किती पदे भरायची ठेवली तर 336 एवढी पदे या ठिकाणी बाकी ठेवलेली आहेत. हा 336 हा आकडा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याच्या नंतर हा पॉईंट काय आहे तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे एकूण पदे किती होती, एकूण रिक्त पदे 2474 पदे होती. त्याच्यापैकी जाहिरात किती पदांची आली तर 2138 पदांची, म्हणजे या ठिकाणी 2474 वजा 2138 पदे रिक्त केल्याच्या नंतर बघू शकता, वजा केल्याच्या नंतर 336 पदे ही आधीच रिक्त होती, आधीच रिक्त होती. हे लक्षात घ्यायचे जाहिरात येण्यापूर्वीच म्हणजे जाहिरातीच्या दरम्यान तरी देखील त्यांनी जाहिरात काढली नाही. हे 336 पदे या ठिकाणी त्यांनी रिक्त ठेवली. आता मेन फंडा मी तुम्हाला पुढे सांगत आहे. आपले जे दुसरे सर आहेत त्यांनी दुसरा एक RTI टाकला होता, त्याच्यावरती सविस्तर त्यांनी माहिती दिलेली आहे वनवृत्त वाईज किती पदे रिक्त आहेत. तर या ठिकाणी सरांच्या माहितीनुसार या ठिकाणी त्यांच्या सांगितलेल्या आदेशानुसार या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांचं नाव या ठिकाणी मी हाईड केलेलं आहे आणि ते देखील आपल्याला वनरक्षक भरती येण्यासाठी खूप मदत करणार आहेत. त्यांनी या ठिकाणी जो RTI टाकला होता त्यांनी या ठिकाणी बघू शकता त्यांना उत्तर कधी भेटले होते, बघू शकता 14/3/2024 म्हणजे 14 मार्चला त्यांना उत्तर भेटले होते. तर त्यांचा प्रश्न एकदम चांगला होता आणि सविस्तर प्रश्न होता. या ठिकाणी जो विभागाला समजेल अशा प्रकारे त्यांनी प्रश्न मांडलेला होता. मित्रांनो हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की सविस्तर माहिती समजेल. तर त्यांचा प्रश्न या ठिकाणी बघू शकता सविस्तरपणे त्यांनी मांडला होता. वनरक्षक गट क पदासाठी बघू शकता 8 ते 9 हजारांची पदभरती केली जाईल असे महाराष्ट्र वन विभागाकडून GR March April 2023 प्रसिद्ध, मार्च 2023 मध्ये या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येत होते. किती 8 ते 9 हजाराची भरती होईल असे या ठिकाणी GR one विभागाकडून प्रसिद्ध करण्यात येत होते. मात्र जून 2023 मध्ये वनरक्षक गट क भरतीसाठी भरती या ठिकाणी फक्त किती पदांची 2138 पदांचीच आलेली आहे. चा GR बघू शकता पदांसाठीचा GR आलेला प्रसिद्ध करण्यात आला. त्यामुळे आम्हाला महाराष्ट्र आतापर्यंत बघू शकता महाराष्ट्र वन विभागामध्ये प्रत्येक वनवृत्तनिहाय गट क ची 2 या ठिकाणी बघू शकता काय दिले होते त्यांनी पॉईंट 19/2/2024 पर्यंतची रिक्त पदसंख्या किती आहे याबाबत आम्हाला पूर्ण माहिती मिळावी. यांचा प्रश्न खूपच एकदम महत्त्वाचा आहे आणि त्यांनी या ठिकाणी वनवृत्तानुसार आपल्याला माहिती भेटलेली आहे. यांनी या ठिकाणी जो शिक्षकांनी RTI टाकलेला होता तो आपल्याकडे पाठवलेला आहे, त्याच्याबद्दल आपण सांगत आहोत. आणि एकदम महत्त्वाचा पॉईंट त्यांनी वनवृत्त निहाय पाठवा अशी या ठिकाणी त्यांनी रिक्वेस्ट केली होती आणि ती आपल्याला माहिती मिळालेली आहे. पुढे आपण बघणार आहोत.
त्याच्यानंतर दुसरा पॉईंट बघू शकता, आपल्याकडे उपरोक्त संदर्भीय माहिती अधिकार अर्जाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की सद्यस्थितीत वनरक्षक सप्टेंबर 2023, आपण या ठिकाणी 2000 आपल्याला 2024 पर्यंत पाहिजे आहे, परंतु त्यांनी या ठिकाणी सप्टेंबर 2024 पर्यंत 23 पर्यंतच माहिती दिलेली आहे. आपल्याला 2024 पर्यंत देखील माहिती लवकरच भेटणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपण जाहिरात करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. तर त्यांनी माहिती कशी केली, तर कशी दिलेली आहे ती सविस्तर आपण या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. फक्त व्हिडिओ स्किप करू नका, एकच मिनिट, ठीक आहे. हां, तर बघू शकता हा या ठिकाणी सविस्तर माहिती आणि हा पुढचा पॉईंट मी मांडलेला आहे, तो तुम्हाला समजून येण्यासाठी मांडलेला आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पूर्ण क्लिअर डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती समजावून सांगेल. तर या ठिकाणी जाहिरात किती होती, म्हणजे रिक्त पदे किती होती, या ठिकाणी सविस्तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगून घेत आहे. जाहिरात किती होती तर 2474 एवढी पदे रिक्त होती, हे लक्षात घ्यायचे आहे तुम्ही. एवढी पदे रिक्त होती, परंतु त्यांनी सप्टेंबरमध्ये किती पदे भरली तर 2138 एवढीच पदे भरली. आणि या ठिकाणी याच्यातून हे पदे 2474 मधून 2138 पदे रिक्त केल्याच्या नंतर बघू शकता 336 पदे तेव्हाच रिक्त होती. कधी? 2000 सप्टेंबर 2023 मध्ये तेव्हाच रिक्त होती. परंतु या ठिकाणी बघितले तर जाहिरात तुम्हाला या ठिकाणी समजून येईल. आता जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फक्त तुम्हाला डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगेल. तर बघू शकता वनवृत्तानुसार या ठिकाणी बघू शकता, जर तुम्ही चंद्रपूर, ठीक आहे, चंद्रपूर वनवृत्त घेतलं तर त्याच्यामध्ये 136 बघू शकता, 136 पदे रिक्त होती, परंतु 122 पदांची त्यांनी जाहिरात काढली, म्हणजे या ठिकाणी 14 पदे वगळून दिली. त्याच्यानंतर बघू शकता गडचिरोलीमध्ये या ठिकाणी बघू शकता किती पदे रिक्त होती, तर ठीक आहे 251 पदे रिक्त होती, परंतु त्यांनी 200 पदे भरली, 51 पदे वगळून दिली. म्हणजे या ठिकाणी जो आकडा आहे तुम्ही बघू शकता, तर नागपूरमध्ये 332 पदे रिक्त होती, परंतु 277 भरली. आणि त्याच्यानंतर अमरावतीमध्ये 374 पदे रिक्त होती, परंतु 250च भरली आणि म्हणजे जाहिरातीमध्ये. आणि बघू शकता पुढील यवतमाळमध्ये 123 रिक्त होते, 79 भरले. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही ठीक आहे पुणेमध्ये या ठिकाणी बघू शकता 61 पदे रिक्त होती, परंतु या ठिकाणी येथे जागा वाढल्या होत्या, नंतर पदे जास्त रिक्त झाले असल्यामुळे या ठिकाणी 73 पदे त्यांनी भरले. येथे या ठिकाणी 0 जागा आता सध्या रिक्त आहेत आणि याच्यामध्ये देखील अजून रिक्त होणार आहेत, 0 समजू नका, अजून जागा वाढणार आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुढे सांगत आहे धुळे आहे. धुळ्यामध्ये या ठिकाणी बघू शकता 248 जागा रिक्त होत्या, परंतु 246 भरल्या, 2 रिक्त ठेवल्या. त्याच्यानंतर आहे पुढे बघू शकता नाशिक, नाशिक वनवृत्त आहे, 108 जागा होत्या रिक्त, परंतु 99 भरल्या. त्याच्यानंतर संभाजीनगर आहे, 100 जागा रिक्त होत्या, 100 जागा रिक्त होत्या, परंतु 83 भरल्या. त्याच्यानंतर ठाणे बघू शकता 482 जागा रिक्त होत्या, परंतु 460 जागा भरल्या. त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये 200 59 जागा रिक्त होत्या, परंतु 249 जागा भरल्या. आणि ही या ठिकाणी बघू शकता सध्या रिक्त म्हणजे ही सध्या रिक्त पदांची जागा नाही, ही 336 ही संख्या आहे, हीच येथे संख्या आहे. परंतु तुम्ही समजून घ्यायचंय तेव्हा जागा या ठिकाणी सप्टेंबरची, ही माहिती सप्टेंबरची असल्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे की अजून जागा कशा प्रकारे वाढणार आहे. त्यावेळी सप्टेंबरची या ठिकाणी 336 जागा रिक्त होत्या आणि या ठिकाणी ह्या 336 वनवृत्तावाईज किती सध्या रिक्त आहे सप्टेंबर 2023 पर्यंत ही सांगत आहे. ही रिक्त जागांची संख्या आहे आणि होणारी 2024 एंडिंग पर्यंत 2024 एंडिंगची आपल्याला माहिती भेटणार आहे. जवळजवळ माझ्या अंदाजे या ठिकाणी बघू शकता 450 प्लस या ठिकाणी जागा रिक्त होणार आहेत 2024 एंडिंग पर्यंत. आणि सध्या पेसाबद्दल आपण या ठिकाणी चर्चा केली तर या ठिकाणी पेसाच्या साईडनं निकाल लागण्याची शक्यता कमी आहे. त्यावेळेस या ठिकाणी आता जवळजवळ भरतीमध्ये पेसाला किती 1000 प्लस जागा होते आणि जर पेसाच्या साईडने निकाल लागला नाही तर या ठिकाणी पेसाच्या निम्म्या जागा कमी होणार आहेत, म्हणजे 500 जागा या ठिकाणी येथे ऍड होणार आहेत. 500 जागा येथे ऍड होणार आहे. आणि बघू शकता या 6 येथे 6 मांडणी करत आहे, 6 हे 8 आणि या ठिकाणी बघू शकता 9 10 11 12 म्हणजे जवळजवळ किती जागा रिक्त होतात तर बघू शकता 1286 जागा रिक्त होत आहेत. आणि समजा जर पेसाच्या साईडने निकाल लागला तर या ठिकाणी सर्व पदे तेथील म्हणजे जवळ तरी लागला तरी देखील या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे पेसाच्या साईडने निकाल लागला तरी देखील या ठिकाणी 1000 प्लस पदे या ठिकाणी रिक्त होणार आहेत. ज्या जागा आहेत 1000 प्लस रिक्त होणार आहेत. आणि कसेही केले पेसाच्या साईडने निकाल लागला नाही लागला किंवा तरीही जाहिरात येईल आणि लागला नाही तरी देखील जाहिरात येणार आहे. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. आणि कशा प्रकारे ही फंडा या ठिकाणी आणि आपण जाहिरात येण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता 7 मेला या ठिकाणी कोर्टाची तारीख आहे. सुप्रीम कोर्टाची 7 मेला या ठिकाणी पेसाच्या संदर्भात या ठिकाणी तारीख आहे. आणि आता इलेक्शन चालू असल्यामुळे ही तारीख जास्त पुढे जाणार आहे. मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत 100% या ठिकाणी रिझल्ट लागून जाणार आहे. आणि रिझल्ट लागल्याच्या नंतर आपण लगेचच या ठिकाणी आवाज उठवणार आहे वनरक्षक भरती येण्यासाठी. ज्या मुलांना या ठिकाणी पोलीस भरतीला प्रॉब्लेम आहे, उंची कमी आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी त्यांनी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे. सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि आपण आवाज उठवणार आहोत वनरक्षक भरती पुन्हा येण्यासाठी. तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ कसा वाटला आणि याच्याबद्दल तुमचा कोणताही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि आपला स्पेशल जो टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यामार्फत आपण या ठिकाणी आवाज उठवणार आहोत. यूट्यूब मार्फत देखील आवाज उठवणार आहेत. दुसरे 2-3 शिक्षक आहे, यूट्यूब चॅनलवाले आहेत, आपले फ्रेंड्स आहेत, त्यांना देखील ते देखील आपल्याला मदत करणार आहेत. त्यासाठी तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या काळात वनरक्षक भरतीसाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.